आता वातावरण कसं आहे जमान्याचं?
आताचा जमाना लय वक्त. हा, पहिल्याचा जमान्यावर नाही आमच्यावानी.
काय बदल झाला वाटते आता?
बदल झाला माणसामध्ये. काय सांगाय, कुणी कुणाचं ऐकनात, मुलं ऐकनात, मुली ऐकनात आई वडिलाच.
हे भाऊ आहेत का तुमचे?
होय, भाऊ आहे.
लय प्रेम दिसाले भावा भाऊ.
भावाचा पहिला त्याला प्रेमच होता की मायले. त्या मोठी होती, बारक आहे तर.
प्रेम आहे.
लय प्रेम आहे आमचा अजून.
तुमचा परिवार?
माझा परिवार लातूरात आहे.
आणि तुमचे मालक, मुली?
मालक, मुलगी तिथंच आहेत लातूरात.
आणि तुम्ही कसं काय मालक?
अहो, भांडणं करतेत म्हणून आले.
या वयात कशाचं भांडण नवरा बायकोचं?
हा, काय करा, मर्जी तर भांडणच ऐकाव का पहिल्याच्या माणसाचं?
होय की.
आता करायला का भांडणं तुम्ही? दारू पिते तर भांडतेच रोज.
मग भावाकडे आलाव का?
हा, भावापाशी आले होती, राहा तुम्ही त्या लेकी कशी.
हा हा का बरं जमना झालं या वयापर्यंत?
ते दाडा आहे, काय सांगाव तुम्हाला? काय ऐकना गेल्यावर भाऊ काय करील?
मग जरा बहिणीला नवरा चांगला करून द्यावं का?
<laughs>
25 एकर जमीन होती.
हा, हा.
तेवढे जमीन बोधेनगरला होती, तेवढे घालून टाकले.
दारूच्या पायात तेवढी घातली.
25 एकर जमीन होती का?
हो.
लातूर शहरात?
बोधेनगरला.
बोधेनगर.
बाबा, बोधेनगर म्हणजे
दारूच्या पायातून चार चार पाच पाच फलाटाच्या रस्त्या करून घेतल्या, राहाय घर ठेवलं नाही.
बाबा बाबा बाबा, अवघड परिस्थिती आहे की.
काय करा? हं?
ही कोकाटे नगर जी आहे, ती बोधेनगर म्हणतात, तुमची जमीन होती का?
हा. बोधेनगरची, आमच्या बोधेनगर जी म्हणतात का, ती सगळी आमच्या सासऱ्याची, ती 30 एकर जमीन होती आम्हाला.
मग आता ती कोट्यवधी रुपयाची जमीन आहे की.
गेली, काय करावं आता?
ते दारू पिऊन घालून टाकले ते.
हा, काय करायचंय आता?
तुमच्या मालकाला बी फसवलं की थोडे पैसे द्यायचे, दारू पाजायचे.
हा, फसवलं की मग. हा, पाजायचं झालं. राहाय घर नव्हतं, लेकराच्या लग्नाला पैसे नव्हते.
हा, हा.
ती जुनं घर इकले आणि त्या माताजी नगरला जाऊन जागा घेऊन राहिली मी. आता तिथे भांडणं करायला आणि भावापाशी आला.
बहिणीला चांगलं सांभाळा मग आता.
हा,
सांभाळताय बाबा, माझा ते आता काम.
चांगलं सांभाळते तो
तुमची मंडळी ती?
माझी मंडळी वारली.
तुम्ही कसं खाता मग?
मी मला आता काम करायला येत नाही.
मग भाकर फिकर?
भाकर बहीण बाई करते, कामच होईना आता.
आता काम होईल, आता घरी राहते.
आता घरी बसून राहतो आराम. नका थंडी वाजायली म्हणून जाळ लावायला बोलवला.
तुम्हाला काय वाटतंय, आता काळ कसा आहे?
मला वाटतंय कोणी कोणाचं ऐकण्यात नाही तर माणसं पहिलेच राहिले नाही तर.
हा, हा, हा.
आता जेवढे आता बुद्रुक माणसं आहोत तेवढेच आता एकमेकाला धरून प्रेमानं राहतात.
मयाला, मया.
त्याच्या पुढची पिढी राहत नाही. चितवा काय आता, आता कोण कोणाचं ऐकना, कोणाची बायको कोणा संग पळाली, कोण कळला. पहिला सारखं नाही बाबा, पहिला चांगलं होतं.
कुणाला कुणी ना, म्हाताऱ्याला तर कुटका बी घालणार सुना.
आता कोणी सांभाळणार? काम केलं तर त्या नवला बायको तर कोण भांडणार, आपल्याला कोण सांभाळते बाबा आता?
बरं, एक मला कमाल वाटायली आहे, तुमच्या मेहुण्यानं म्हणजे तुमच्या बहिणीच्या नवऱ्यानं 30 एकर जमीन दारू मध्ये घातली.
हो, घातली.
ऐकत नव्हते, काय करावं?
आता एकरभर घेणं होणार झाले.
हा हा.
आता झोपाय जागा नाही.
हा, काय करावं आता?
दारू विकणाऱ्याचे बंगले आहेत आणि पिणारे
नाही ना पण.
हा?
येणारे काय रोडला पडाले तर येणारे रोडला पडाले.
गटारात पडालेत गटार.
मग मला सांगा, या दारूमुळे कुणाचं चांगलं झालंय? दारूमुळे अनेक संसार उद्ध्वस्त झालेत आणि तुमच्या बहिणीचा संसार मोडला नाही.
मला काय म्हणायच्या, दारूमुळे दारू पिणाऱ्या घरच्या बायका देखील जाईना आता.
हा हा हा
लेकर बाळाला काय घालू ते पण ते बाय ते तुम्ही काम करीत नाही, दारू पिता पिता इकडे तिकडे, मी काय खालून त्याला काय घालू म्हणते. बायाला सांभाळा चांगलं तर राहते त्या बायका,
गड्याची
हा, हा.
न तर राहत नाही का.
हा. मग तुम्ही केव्हा दारू पेलाव का नाही?
मी दारू पहिले पिलते, आता नाही पित. माझी बायको होती त्यावेळेस मी वेगळे रुबाबात राहत होतो.
हा, हा.
पण आता ते काय झालं, दाता पडल्यामुळे मला बोलताय ना.
करोडपती माणूस कस काय करून दिल तुमच्या बहिणीला?
ते कसं झालं, पहिलं ते मिलिटरीत पोलीस होता, ते आमचा मेहुणा पोलीस होता म्हणून म्हणून आम्ही त्याला देऊन टाकली.
हा, हा. हा, हा.
त्यानं कसलं निघालं काय करावं?
त्यांना त्यातलं निघालं न ते फुटल्या बहिणीचा.
तुमचा मेवना तर मिलिटरी मध्ये होता देशाची सेवा करायला, आणि तिथं दारूची सवय कस काय लागली?
तुम्ही दारू पिऊन यायचे, घ्या साहेब घोटभर, घ्या साहेब घोटभर, अच्छा म्हणजे
मग ते गोटभर घेण्यात गेल्यात गिलासभर झाली.
गिलासभर झाली.
आणि गिलासभर झाली होत होत बाटलीभर झाली.
बाटलीभर झाली म्हणून
आणि बाटलीभर होत होत
मोठे झाले, शेत बी ठेवून नाही गेलं सगळं.
हं. कारण मग आता आहेत का नाही?
हाय तर बाबा हाय, आता लोकांचं दुकान सांभाळत बसतेत आता.
हा.
आता वॉचमॅनची नोकरी धरली आहे. राया सध्या घर ठेवलं नाही वाटतंय.
हा. एक सत्य परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकता, कारण दारूमुळे कुणाचंच भले झालं नाही. विकणाऱ्याचे घरी मोठे झाले पण पिणाऱ्याचे बरबाद झाले.
बरबाद झाले.
एक तुमचं सत्य उदाहरण आहे.
होय ना.
जे बी कुणी काय तरुण पिढी आहे भावानं व्यसनाच्या अरे जाऊ नका. एक सत्य परिस्थितीचा मेसेज आहे तुमच्यासाठी. एखादा एकर इकला आधी, 2 एकर इकला.
फलाटच पाडले हो सगळे. तुम्ही घेतलं, ह्यानं घेतलं, ह्यानं घेतलं, ह्यानं घेतले, चार चार पाच पाच फलाट दारू पाजून दारूच्याच निशात रस्त्या बी करून घेत होते भाडे.
दुसऱ्यांनी दलालांनी काम केले ही.
दला नाही, जवळच होता. मेला ती बी मेला आणि त्याची बायको बी मेली.
हा, मला माहित आहे. बाकीचे जे दलाल आहेत त्या लोकांनी तुमच्या मालकाला दारूच्या नशामध्ये सह्या घ्यायचं, कर म्हणायचं, सह्या 500 रुपये द्यायचं, खर्च करायचं, बार मध्ये बसायचं, संध्याकाळी उशिरा यायचं, ह्याच्यामध्ये जमीन गेलेली सुद्धा पत्ता लागला
काहीच आणत नव्हते भाडे. लागला नाही व. काही सध्या दिला नाही व माय, काय दिला असता तर आम्ही तर
जाऊ द्या.
या म्हातारीचं घ्या.
काय नशिबाला त्यांनी तर काय भजून खाणार आहेत?
बाया म्हातारीचं घ्या, तिचे लेक पुण्याला आहेत.
पुण्याला आहे तर मला कुणीच पोचत ना, माझी मी करून खाते मागून.
तुम्हाला कोण पुसणार का?
कुणीच पोचना मला.
किती मुलं आहेत?
पाच आहेत.
पाच मुलं?
हा.
अरे बापरे.
माझी मी हातानं करून, माझी मी हातानं करून खाते.
माय, पाच मुलं झाल्यावर किती आनंद वाटला असेल?
लय वाटतंय आनंद.
किती?
लय वाटला होता.
दोघं नवरा बायकोनं पाचही मुलं सांभाळलो आणि पाच मुलाला तुम्ही एकटी आई जड वाटायला.
हा, सांभाळलं. जड वाटायला आता. कसं करायचं?
का बरं?
नवरा मेल्यावर काय?
ती बी बाजूला.
त्या अमिताभ बच्चनच्या पिक्चर सारखं काय काय म्हणतो मी? हा?
तसंच आहे.
कुण्या बागवान चित्रपटासारखं. पण बागवान चित्रपटात तिघ जण मुलं होते. पण तुम्हाला पाच आहेत.
आता पाच आहेत मला तर.
बघितला पाहिजे पिक्चर?
हा, बघितला.
बघितला का? म्हणजे तू त्याच्याकडे जा, त्याच्याकडे जा.
हा, असे करते.
मग तुम्हाला कुणाकडे जाऊ वाटतंय?
कुणाकडे बी नाही आज इथं, माझी मीच करून खाते.
पाच मुलं आहेत.
हा.
पण आता हे मुलांनी पाच बी व्हिडिओ बघितलं तर बघू जा का?
बघू जात.
लग्नाच्या अगोदरच मुलगा आपला.
हा.
पुन्हा कुणाचा?
पुन्हा बायको.
बिल आले रा भरायचं म्हणतर एक एक पत्र एक आणि भर बिल म्हणत मला.
बायकोचा.
थोरला लेक.
तुमचं लाईट बिल आले तर काय म्हणताय?
पत्र एक एक इकन भर.
आणि पुन्हा मग ते पत्र सगळे इकल्यावर काय राहणार?
समजा इकल्यावर येतोच का, कसा राहतोच घरात म्हणजे मी बी.
हा, हा.
हा. गपच बसला मग.
अवघड आहे परिस्थिती.
अवघड आहे हो माय.
मला चांगला व्हिडिओ भेटला एक मग.
हा. नंबर एक भेटला.
हा?
कोण आहे ती? का करायचं सून असून?
बरं, सून तेव्हा तोंडाला बांधली.
हा, तोंडाला बांधली, ऐकून आली आहे की तुमचं.
हसायला येते का?
हा. या इथे. ताई या.
चार सुना आहेत हा तिकडं.
हा, हा.
घातलं तर बी नाही म्हणतात.
हा, हा. म्हणजे तुम्ही जेवाय देता?
जेवाय देऊन बी नाही म्हणतात ते.
हा. का बरं म्हणतात?
का म्हणतात आता ते विचार.
मग त्यांना विचारतोय की आता प्रश्न. हा.
कशाबद्दल नाही म्हणायचं मग?
हा. मग तुम्ही बी जरा तुमच्या माई प्रमाण आहे म्हणून सांभाळत जावा की.
सांभाळताव की.
हा.
सांभाळताव की.
का म्हणतात?
मेन पॉइंट आहे ते? हा?
म्हणजे तुम्ही काय म्हणता का की बाकीचे बी लेक आहे तिथे बी जावा?
तिथं बी सांभाळायचं. जे आहे ते त्यांचं काय आहे ते एकाला द्यायचं, बाकीचे चार आहेत म्हणायचं आशेला.
म्हणजे हा, म्हणजे तुमचा, ताई ऐका, तुमचा सांगण्याचा उद्देश मला लक्षात आलं, तुमचं काय म्हणायचंय. हा. नाही, नाही, ह्यांचं काय म्हणणं आहे, मी तर सांभाळते तुम्हाला, पण बाकीचे बी सांभाळतात का बघा काय, आणि जी बी काय तुमच्या जवळ जमा करताव मला देत नाव, बाकीच्या मुलाला देताव, असंच म्हणणं आहे की नाही?
असंच.
हा, कारण मी सांभाळते, मला दे जावा, माझ्यापाशी राहावा तुम्ही, काय जी बी तुमचं काय ठेवी आहे काय, बरोबर आहे का? मग आम्हाला द्या. म्हणजे त्यांनी सांभाळत बी नाही तर त्यांची वड कशाला करता?
वड करते लई, आत्ती राहते वड.
हा, हा, हा.
दवाखान्यात सुना येत नाही तर बसायला कोणच्या.
तुम्ही करताव?
हा, करून नाही म्हणते मग.
बर, बर. आता सून चांगली असली माय तर चांगलीच म्हणावं, जी वाईट आहे ती वाईट म्हणावं, चांगली बी सांभाळून. आता तुम्ही जिथं राहताव, तुमचं जरा तर तुमच्यावर नजर देत असेल.
काय
तुम्ही बी ह्याच सुनाची मया करत जावा की.
काय नजर देतात आता? घंटाभर दिली आणि करतात आणि, ए, कुणा करावं ग माय म्हणतात.
बरं.
त्याचं कसं नाताचं कौतुक करते.
हा, नाताचं कौतुक करा.
हा.
मग ह्या सुनाचं बी कौतुक करा की.
कौतुक करायला करायचं घंटाभर ना, काय करावं ग माय हिला?
हम्म, हम्म.
को केलं तर नाही म्हणते म्हणते आता.
हा, हा, हा.
मग काय करायचं?
मग जेवायला तर देतात की दोन टाइम?
कुठले देतात? हाताने करून खाल्ले वा.
मग आता म्हणले की जेवायला देतात म्हणून त्यांनी.
एक बार दिलं मग झालं का?
हो ना, दोन टाइम तर द्यावं लागत.
द्यावं लागेल का नाही?
हा, हा.
करू का खावा इकडं म्हणाव का?
हा.
हाताने करून खाते. चला तुम्हाला दाखवते भाकरी भाजी.
हा, त्यांचं किचन बघून या दादा.
हा.
कसलं आहे किचन?
बघा की जाऊन खोली.
बघा बघा.
सगळे
बरं, जाऊ द्या की.
जाऊ जा, का करायचं?
तुमच्या मंडळीने कवा साथ सोडली?
आमच्या मंडळीने 1905ला मंडळी आमचे गेले, 1905ला.
मग 1905 ला?
2005ला.
हा, 2005 ला.
पाचला गेले, 25 वर्ष झाले. माझ्या सांगण्यात फरक पडला. 1905ला.
पोटामध्ये गवसली गेली, कला झाली.
कशाच्या पट्ट्यात गेली?
त्या मेशन कंसा काढायची मिशन.
कंसाच्या काढायच्या जेवारीच्या.
ज्वारीची मिशन, डोक्याला मार लागला.
घेतात तर.
ते गेल्या.
कंस काढायच्या मशीनीमध्ये हात गेला.
हा.
मग हात गेल्यावर हातच जावं लागला?
हात नाही.
मुंडकच गेलं का?
ते डोक्याला
बांधल्याला अडकलं आणि त्याच्यात अडकली अशी.
डोक्याला मार लागला. डोक्याला मार लागण्याच्या अवघानं ते चित्र पडल्यानं गेले.
हा, तो का ती ताई तुमच्या बोलण्यामुळे हसू लागले.
ते हात्यात बाबा, त्यांचं चांगला हात त्याचा.
हा.
सुना आहे का ती?
हा, हसायला का? म्हातारपणचा काळ लय वाईट आहे.
वाईट आहे.
वाईट आहे.
सगळ्यात वाईट काळ म्हणजे म्हातारपण.
आमच्यापेक्षा त्यांचा लय वाईट येतंय आता.
बघायचं म्हणजे मागा हिरो पुढे आड झालेला. आता ह्याच्यातलं आपल्याला तर काय जमत नाही.
माग आड पुढे हिर.
हिर झालेलं आहे.
आणि आजूबाजूला तर
काहीच नाही, सगळं वातावरण गंभीर आहे. कोणी कुणापाशी राहणार, कोणी कुणाचं ऐकणार. त्याला काय मोबाईल बघून आता बेचका बेचकी व्हायली.
हा, हा.
मोबाईल न कळ लावले, मोबाईल न कळ लावले. मोबाईल चांगला नाही बाबा, गरिबीला वाईट आहे मोबाईल ते.
बरं, काही जण चांगलं बघायचं सोडून वाईटच बघायलेत.
ते वाईटच लोक आहे निघालेत आता.
हा, हा. म्हणजे वाईटच लोक निघालेत म्हणून वाईटच बघायलेत.
वाईट बघाले.
हा, हा, हा.
बाई मानकी चालू झाली. माझा येडीवर जर नेलं तर मला उद्या व्हॉट्सअपला पाठवा.
काय छंद होता का तुम्हाला तरुणपणात?
मला छंद गायनाचा छंद होता.
एखादं गाणं म्हणा बरं. एक मिनिट आहे का आजोबा, तुम्हाला जसं येते तसं म्हणा. इथं काय माईक नाही ना स्टुडिओ नाही, काही नाही. जवळ धरा माईक असं.
हाय हाय होय. आली भीम जयंती, येऊ का मी दर्शनाला, मला पाठत नाही.
बरं, तुम्हाला छंद भीमाचे गाणे म्हणायचा होता.
हो.
मग तुम्हाला चित्रपटातली नटी कोणती आवडते?
बाबा बाबा बाबा, आता गाण्यानं गुंगलो हलवलं.
हा हा
त्यातली ना ती चांगले होते बघा ते.
दादा कोंडकेचे पिक्चर आवडत होते का?
भुशा चव्हाण होत, भुशा चव्हाण.
उषा चव्हाण आवडत होती का?
हा, आवडत. केला इशारा जाता जाता होता.
बोट लावेल तिथं गुदगुल्या.
ते काय माहित नव्हतं.
आली अंगावर घेतली शिंगावर.
ते होतं बघा.
ही पिक्चर बघितला का नाही?
नाही बघा, लोकांचं ऐकण्यावरच आपण.
आपले एक थोडस कॉमेडी बोलणं झालं. गरीब साधारण कुटुंबातील व्यक्ती असतात. कसं असते माई माहिती आहे का, ही जीवन प्रवास आहे, सुखदुःखाचा प्रवास आहे.
होय ग बाई.
आपण गरीब आहो म्हणून असं दुःखी व्हायचं नाही. प्रत्येकाला एक बार जायचंच आहे. किती जरी धन दौलत संपत्ती कमवलो, तर आपल्या सोबत काय येत नाही.
सगळं टाकून जायचं आहे. येत नाही.
आपले कर्म चांगले असले का आपल्याला मरताना बी आनंद वाटला पाहिजे. बरोबर. पण दोघांच्या बी चेहऱ्यावर आनंद आहे तुमच्या, गरिबी का असणार पण.
आनंद आहे.
का मालक सोबतीला आहेत, एक मजेदार उखाणा घ्या जरा. हा. का मालकाला लाज आला?
काय म्हणू मग आता, वाकडी तिकडी बाबळ.
त्याच्यावर बसला होल्ला का?
वाकडी तिकडी बाबळ वापली टेकावर, मच्छिंदर कांबळ्याचं नाव घेते तुमच्या नाकावर.
बरोबर, माझ्या नाकावर का? वाकडी तिकडी बाबळ वापली टेकवर आणि मच्छिंद्र कांबळ्याचं नाव घेते माझ्या नाकावर का? अहो गोडा भाऊ, माझ्या नाकावर तुम्ही जगा वेगळं नाव घेतला होता. हा? कुठून पाठ केलतो का विचारच केलतो आता व्हिडिओ करताना?
मला का आता
एक नाव घ्या.
याचं नाव मुलगा.
ते या इकडे, इकडे या इथं. तुमच्या बहिणीला मी उखाणा घ्या म्हणला तो. तुमची बहीण म्हणाले की पिदाडा नवरा आहे, काय बी ठेवला नाही, इकून टाकला, कशाला त्याचं नाव घ्यायचं?
घ्यावा केला. पहिला पेतो आता म्हण का, आता पेते का नाही पेत आता, आता चांगला आहे.
आता पेतय आता काय जवळ नाही तर मागून खायचा वखत आलाय.
ते ते तसा म्हणाले ना ना, नाव घेऊन त्यांना सांगा दोन गोष्टी, ते बी आपल्यासारखेच बिचारे आले तर
होय की? होय, पण काय घेऊ आता नाव, सास तर येत नाही.
मांडवाच्या दारी पेरला उलगा म्हणायचं आणि माझे मालक घरला आल्या तेव्हाच मी जेवते म्हणायचं, बस झालं, येते नाव घ्यायचं, मोकळं व्हायचं.
किती भारी उखाणा आहे हो काही. हा बरं, तुम्ही घ्या बरं, जाऊ द्या, मेली तर मेली बायको, घ्या तुम्ही नाव घ्या. हा.
मग त्या नाव घेऊ होय.
हा, हा.
मी त्याला गोरक, ते मला मुलक, माझं नावच हे.
असं आहे का?
हा.
म्हणजे तुम्ही तिला घुरक आणि हेच नाव तुमचं.
आणि ते मला मुलक. हेच नाव माझं.
इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणते टुटू आणि तुकाराम कांबळ्याच्या हातात बुद्धाची फोटो.
बर बर, इंग्रजी भाषेत बटाट्याला का म्हणतात?
इंग्रजी भाषेत बटाट्याला टू टू म्हणते तर आणि बुद्ध आणि
टू टू म्हणले तुमच्या बहिणीने. आजी, तुम्हा सर्व आजीवाचा धन्यवाद व्यक्त करतो.
हा. हा, धन्यवाद बाबा,
खूप चांगलं बोलला. आता हा व्हिडिओ केला तुमचा, तुमचे मुलं बघत्यात, नातू बघत्यात, परतुंड बघत्यात, बघितलं तर बघू जा का?
बघू द्या. बघू जा.
बघू जा.
बघू जा का माय?
बघू जा, बघू जा.
हा? तर धन्यवाद हा.
एक लाईक करा, लय जण बघावा बेली हो.
हा, आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.